तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत आज आवाज काढायला आणि तुम्ही पाहू शकता खूप पाऊस चालू का असल्यामुळे थंडी वाजी राहिली आम्हाला. <laughs> अशी बेकार भारी थंडी वाजी राहिली ना, बेकार. मी टोपी घालीत, गरम स्वेटर घालीत म्हणून मला थोडी जास्त वाजी राहिली आणि याला कमी वाजी राहिली थंडी आहे देखा.
शांत बस ना आता.
तर मग पाणी काय उघडाना नाव घेत नाही. हाव पोऱ्या काय गरम दारून काय निघत नाही.
अरे त्याला फोन लागत ना, त्याला मोबाईल डिक्की बसा ना, गाडी बसा ना.
हा तर मग गाडी अशी तिरपी लावू, नाही तर मग तटेचा आवाज काढी घेऊ, नॉर्मल काढी घेऊ. आठ आठ आवाज होना म्हणजे बास. दगाड तुमला आवाज काढा ना कशा काय प्रोग्राम नाही याला बेकार आग होती. पाणी दुनी नाव सारखा फोन करत होता तर आज राहिले. मग चला कोंबडा बी दिशी राही ना.
शेपटीला काय ते
हा
कोणता काळा कोंबडा होतो.
सकाळ आपणला नाकोडा का कळवण मांडव असल्या कारणामुळं आवाज काढी घेऊ, म्हणजे ऐन टाइमवर दंडन वल्या नाही पाहिजे, नाहीतरी आवाज निघीच जाई गाडी ना, काही प्रॉब्लेम नाही, पण काढी घेऊ. गन्न गन्न करे डायरेक्ट. आता तू बी प्रेशर बरी राहीनास काय? नको र कसाला
अय त्या तिथे वरले आणून लावणार
ती कोपराला लाई दे मग.
त्या कोपऱ्याला लावणार तशी.
नाही ना, आपण चाळ्यात घालली.
अरे याने मग घर ना आडो चाल घे ना माहिती. तिथे गेला मग गेला मागे. कुठे बी घे मागे चलो.
गाडी नाही व्हायचा.
काले स्टील वल्ल कराय ना, काले स्टील वल्ल कराय ना.
ओय!
चड्डी वडी किती
टाकवर.
बाय बेस मजा ना टाक. घे ताडपत्री वडी. बरं मी लात मार बसू. गपला मला मला झाला गपला क्या. ओय ओय चिकन ओय उशी घेतो थांब.
हा तो दांडा पूर्ण चिकोल ना होय गया.
अरे अरे ती चप्पल काय ठेवलो क्या? अरे थांब ना, काढू राहिलो ना. आ इकडे काल येलपट ना मग ती चप्पल.
बरोबर चालू.
बेकार हाल होय गया. माईक काढा आपला आला या दोन माईक पुढं ठेवला होता, निघत नव्हता त्या.
हा.
हाय पोऱ्याला सांग्या त्या तो बी काढी हरत नाही. फायनली गाडी आण्या. आता मस्त जाऊ पुढं जाई बसू, आवाज काढी घेऊ, डांगे डांगे घर लागू. तोपर्यंत कनी अय चप काढू नको. तोपर्यंत कनी सबस्क्राईब करी घ्या तुम्ही, लाईक करी घ्या.
चला, फायनली आवाज काढाय घ्या. आता घर निघू ढांगे ढांगे. पाणी थोडा उघड ना पण काही, कारण की आज बेकार पाणी सांगेल कोणतरी, तो सांगणार कोणतं ते काय आम्हाला माहित नाही. <laughs> पण गाडी बंद करी गेली, आवाज काढाय घ्या, बरापैकी निघ ना आवाज. मग चाल डांगे डांगे आता व्लॉग संपी गया. लाईक सबस्क्राईब करी घ्या आणि सकाळी व्लॉग मग नक्की या. सकाळ फुल व्लॉग रे या, शॉर्टकट व्लॉग होता. सकाळना परवना दोन व्लॉग पडते, ती व्लॉग मग बी भेटा परत. या दखा या बिढार वनात आपला आज ना आवाज काढा ना बिढार.
चाल आता निघ ना.
चला.